मिरजेत अनाथ बेघरांचे माहेरघर कुटुंब प्रमुख सिस्टर ल्युसी कुरियन यांचा वाढदिवस मॉर्निंग ग्रुप आणि माहेर अनाथ आश्रम मिरजतर्फे मोठ्या उत्साहात साजरा. डॉक्टर रियाज मुजावर यांच्या हस्ते केक कापून शुभेच्छा देण्यात आल्या. भारतातील अनाथ आणि बेघरांचे माहेरघर म्हणून ओळखले जाणारे माहेर अनाथ आश्रमच्या संस्थापिका सिस्टर ल्युसी कुरियन यांच्या 70व्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा आज मिरजेत मॉर्निंग ग्रुप माहेर अनाथ आश्रम यांनी संयुक्तपणे मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळेला सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक तसेच मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य शिवकुमार कोळी, आदर्श गस्ते, अवलेश सज्जन यांच्या उपस्थितीमध्ये केक कापून सिस्टर ल्युसी कुरियन यांना शुभेच्छा देण्यात आल्या. भारतातील अनाथ आणि बेघरांचे माहेर म्हणून माहेर अनाथ आश्रम ओळखले जाते. सिस्टर ल्युसी कुरियन यांनी 7 राज्यांमध्ये 70 शाखा काढून हजारो बेघरांना हक्काचं घर देऊन त्यांची निस्वार्थ सेवा करत आहेत. त्यांच्या अनुपस्थितीत माहेर संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षा हिरा बेगम मुल्ला, ट्रस्टच्या संचालिका मर्सी लेंडा, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कोठावळे, रमेश चौधरी, मिरज शाखेचे प्रमुख अमित चव्हाण, श्रद्धा चव्हाण यांच्यासह माहेर अनाथ आश्रमचे अनाथ मुले, निराधार महिलांनी हा वाढदिवस साजरा केला. यावेळी अनाथ मुले, मुली आणि निराधार महिलांनी नृत्य, गायन, विविध कला सादर करून या वाढदिवसाचा आनंद लुटला. डॉक्टर रियाज मुजावर, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक तसेच संस्थेला मदत करणाऱ्या सर्व दानशूरांचे यावेळी संस्थेतर्फे सत्कार करून ऋणानुबंध जपले. या कार्यक्रमाचे संयोजन कॅप्टन मॉर्निंग ग्रुपचे captain Ravi Atak, Amit Chavan, TS group Mayur Sajjan यांनी केले.
त्यांचे कार्य खूप महान आहे, कारण त्यांनी सर्व ज्या मुलांना कोणी नव्हतं त्यांच्यासाठी पूर्ण आपलं आयुष्य असले. आपण आपल्या घरातल्या दोन मुलांना सांभाळू शकत नाही, पण त्यांनी त्या सर्वांना सांभाळून त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं, त्यांच्या जेवण खाण्याकडे लक्ष दिलं, ते कसं आपल्या आयुष्यामध्ये पूर्णपणे परत सावर होतील याकडे त्यांनी पूर्ण आयुष्य दिले. त्यांच्या या कामाला आमच्या सर्व मॉर्निंग ग्रुपतर्फे मी सलाम करतो, कारण असे कार्य करणारे व्यक्ती खूप कमी असतात आणि अशा लोकांचा 70वा वाढदिवस साजरा करण्याचे भाग्य आम्हाला लाभले, त्याबद्दल आम्ही ईश्वराची सुद्धा thank you मानतो. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Miraj.